हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातिवली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. खातिवली वासिंद सेवा सहकारी सोसायटीच्या वतीने रब्बी पिकांसाठी कर्ज वाटप सुरू. संचालकांकडून कर्जासाठी शेतकऱ्यांना आव्हान. खातिवली वासिंद सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड वासिंद यांना शासनाकडून शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी पीक कर्ज देण्यास 6 कोटी 97 लाख रुपयाची तरतूद झाली असून सोसायटीने कर्ज वाटप सुरू केले आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी कर्ज घ्यावे यासाठी संचालकांकडून शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आले आहे. या प्रसंगी चेअरमन विलास पाटील, संचालक जयराम पवार, रघुनाथ काठोळे, विद्याधर जाधव, मनोहर सासे, नारायण तारमणे आदी उपस्थित होते. खातिवली वासिंद सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड वासिंद या संस्थेची स्थापना 1942 साली झाली असून या संस्थेत वासिंद परिसरातील एकूण 22 गावे समाविष्ट करण्यात आले आहेत. या संस्थेत 2850 सभासद संख्या असून या संस्थेत चेअरमन, व्हाईस चेअरमन मिळून एकूण 19 संचालक या संस्थेचे कामकाज पाहत आहेत. या संस्थेमार्फत राईस मिल, स्वस्त भरडाई, आरो प्लांट, संस्थेने जन औषध केंद्र सुरू केले असून या ठिकाणी स्वस्त भावात औषधे उपलब्ध आहेत. तसेच संस्थेचे हॉल गाळे असून संस्थेमार्फत सध्या 8 गाळे भाड्याने देणे आहेत, अशी माहिती सचिव रामचंद्र विशे यांनी दिली. खातिवली वासिंद सेवा सहकारी सोसायटीतर्फे आत्ता जे रब्बी हंगाम आहे, रब्बी हंगामासाठी काही तरतूद वगैरे केली का, काय सांगाल?
खातिवली वासिंद सेवा सहकारी सोसायटीच्या वतीने ह्या वर्षी रब्बी हंगामा पीक कर्ज शेतकऱ्यांसाठी शिमला मिरची लागवडीसाठी 1 हेक्टरला 1,40,000, तसेच भेंडी लागवडीसाठी 1 हेक्टरला 1 लाख रुपये अशी तरतूद करण्यात आलेली आहे. सदरून सर्व शेतकऱ्यांसाठी 6 कोटी 97 लाख रुपये अशी महाराष्ट्र शासनाच्या वतीने तरतूद करण्यात आलेली आहे. तरी खातिवली वासिंद सेवा सहकारी सोसायटीच्या सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की जास्तीत जास्त या योजनेचा लाभ घ्यावा अशी संचालकाच्या वतीने आणि सचिवांच्या वतीने सर्वांना जाहीर आवाहन करतो.
शासनाच्या काही योजना आहेत शेतकऱ्यांसंदर्भात. महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं जे आव्हान केलं आहे ते आत्तापर्यंत त्याची अंमलबजावणी न झाल्यामुळे आपल्या संस्थेचं थकीत कर्जाचं प्रमाण हे वाढलेलं आहे. शासनाने याची वेळीच दखल घ्यावी एवढी शासनाला या माध्यमातून विनंती करत.
खातिवली वासिंद सहकारी संस्थेचे सचिव रामचंद्र विशे बोलतोय. खातिवली वासिंद सहकारी संस्थेच्या वतीनं आता जे रब्बी हंगामात भाजीपाला लागवडीसाठी आपण जे पीक कर्ज वाटप करत आहोत, मिरची आणि भेंडीसाठी संस्थेने जिल्हा बँकेत मार्फत 6 कोटी 97 लाखाचं जे कमपत्रक तयार केलेलं आहे त्या अनुषंगाने संस्थेत वाटप चालू आहे. जवळजवळ आत्तापर्यंत 210 लोकांनी कर्ज उचल केलेली आहे. उर्वरित सर्व शेतकऱ्यांना आपण आवाहन करतोय की आपण त्वरित रब्बी हंगाम कर्जाच्यासाठी जी संधी भाजीपाला लागवडीसाठी आपण कर्ज त्वरित घेण्यात यावे व मुदतीत फेड करण्यात यावे अशी मी संस्थेच्या वतीने आवाहन करतो. तसेच सर्व सभासदांना खास करून विनंती करतो की संस्थेने आपल्या प्रत्येक गरजेनुसार आपल्याला 18 कोटीचं कर्ज व्यवहार केलेला आहे, परंतु 60% जवळजवळ थकबाकी झालेली आहे. थकबाकीचे प्रमाणही संस्थेत वाढलेले आहे. ही संस्थेच्या आर्थिक परिस्थितीवर विपरीत परिणाम करणारी बाब आहे. मी सहकारी संस्थेच्या सर्व सभासदांना विनंती करतो की त्वरित आपण मार्चच्या अखेर आपले थकीत कर्ज भरण्यात यावे व आपली पत आणि संस्थेची पत सुधारण्यास आपल्याकडनं सहकार्य करण्यात यावे अशी मी आपणास विनंती करतो. कर्जमाफीची कुठलीही वाट न पाहता आपले कर्ज वेळेवर भरा आणि नियमित कर्ज घ्या असे मी संस्थेच्या वतीनं, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीनं आणि माझ्या सर्व सन्माननीय चेअरमन, व्हाईस चेअरमन, सन्माननीय संचालकांच्या वतीने आपणास आवाहन करतो. नम्र विनंती.
होईल कट कर.
आपल्या संस्थेतर्फे 6 कोटी 97 लाखाची जी आज संस्थेने आपल्याला कर्जाची एक मंजुरी आम्ही करून घेतलेली आहे आणि त्याचा फायदा आपल्या शेतकऱ्यांनी योग्य तो घ्यायला पाहिजे. तुम्ही भेंडी अथवा शिमला मिरची करा, आज मार्केटमध्ये त्याला भरपूर मार्केट मिळते, भाजीपाल्याला चांगले दिवस आलेले आहेत. परंतु शेतकऱ्यांनी एवढंच एक लक्षात घ्या, कर्ज मिळतोय पण त्याचा चांगल्या पद्धतीने उपयोग करा आणि तुम्ही वेळेत तो कर्ज भरत जा.
विनियोग योग्य.
आणि अशाच पद्धतीने तुम्ही केलं तर आपल्या संस्थेचीही भरभराट चांगल्या पद्धतीने होईल आणि तुमच्या शेतकऱ्यांचा पण चांगला विकास होईल. त्यामुळे आमच्या कर्ज केलेल्या जे मंजुरी केले याचा जो तुम्ही सगळे लाभ घ्या आणि तुमची प्रगती करण्याचा हा एक चांगला मार्ग आलेला आहे. आणि संस्थेचा पण तुम्ही विचार करा, कर्ज थकबाकीदार कोणी राहू नका.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.